सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय दशरथ तायडे, तलाठी, उमरा, तालुका अकोट. M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रामेश्वर अंबादासजी कावरे, उमरा सर्कल प्रतिनिधी. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तेचाळीस छप्पन्न एकतीस.